मंद्रूळकोळे येथील जुना पूल अखेर जमीनदोस्त. गेली 60 वर्ष ऊन, वारा, पाऊस अंगावर घेत उभा असलेला मंद्रूळकोळे येथील पूल काल पाडण्यात आला. याच पुलाच्या जागी 5 कोटी रुपये खर्च करून प्री कास्ट आर्च प्रकारातील नवीन पुलाची उभारणी करण्यात येणार असून नवीन पूल तयार होईपर्यंत या मार्गावरील वाहतूक बंद ठेवून ती पर्यायी मालदन मार्गे वळवण्यात आली आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी या पुलाच्या संदर्भात सातत्याने पाठपुरावा केल्याने शासनाकडून 5 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. प्री कास्ट आर्च प्रकारातील या पुलाची लांबी 60 मीटर असून रुंदी 10 मीटर आहे. नदीपासून अंदाजे 10 मीटर उंची अशी या पुलाची रचना आहे. वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आल्याने तेथील विद्यार्थी, नागरिक यांना काही महिने त्रास करावा लागेल. सध्या पुलाजवळ वाळू, दगड, गोटे, मुरूम वापरून तयार केलेल्या कच्च्या रस्त्याची स्थिती फारशी चांगली नसली तरी दुचाकीस्वार त्यावरून ये जा करताना दिसून येत आहेत.